तुमचं एक वैशिष्ट्य होत की तुमच्यामध्ये अनेक सहकारी कधी सचिव नव्हते पण त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी एक संदेश गेला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या

इन 관계 अ 요ि र ् ग त जितेदार फ ज ्아 त ये 나오े क ं지 नाव य 그러나 क ा ण ी द 자상한ं य ए व 다ा कष्ट केले आणि दुसऱ्याने त्यात ह्यात नाही ते आजार आभांचा होते आजार खातील सामान्य कुटुंबात मला असं की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिशे होतो तरुणांची बैठक होती आणि एकदम लोक फार चांगले बोलले मी चौकशी केली की हा कोण होता मला सांगण्यात आलं त्यांचं नाव आधार फातील मी बोलून घेतलं त्यांच्याशी सुसंवाद केला माझ्या लक्षात आलं की इथं तरतूद आहे

आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठावादी पक्ष तेव्हा सगळ्यांच्या कष्टामुळे तेव्हा सगळ्यांच्या बांधिलकीमुळं किंवा सगळ्यांच्या वैचारिक स्वस्थ स्पष्ट आणि म्हणून आज हा सगळ्या सविसावा दिन साजरा करण्याच्या साठी आपल्याला संधी मिळते केंद्र सरकारमध्ये काम करतात थोडे खासदार असताना सुद्धा मी असेल श्रीकांत भारतीय असेल अनेकांची नावं घेताची केंद्र सरकारमध्ये या भाषाला काम करण्याची संधी आहे आणि त्याबरोबर विरोधी भाषामध्ये बसायची संधी आली तर तिथेही प्रभावीपणानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसलं समाजाने एका गोष्टीचं आहे या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळवण्याच्या नंतर अनेक नेते असे घेतले की त्या निर्णयाचा राज्यात सुद्धा झाला मराठी गुंतर सांगितलं महिला महिला सक्षम करत हा जो बहिरगामच्या नंतर जो फसंग देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आले त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी हे होत इथं काम करणार होतं अभिमान असा दिसला की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्यामध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनीसुद्धा करतो आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेली आहे आणि इथं पन्नास टक्के भगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त होशाकर असतो याचा माझा विश्वास आहे भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी निर्णय आणि तो देण्यास निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम याच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टीत आपण लक्ष घातलं शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिशे दिशे संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून 結は、ど真ん中に、私は私、e 私、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、なは、私は、私は、私は、私は、私私は、私は、私は、 करावी असं कधी आपल्याला वाटत नव्हतं पण काही विद्युत विचाराच्या संबंधी आंतर झालं आणि त्यामुळे ती फूटवादी मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू आहे पण जे राहिले てをあいまい、ま、どうちはだ,、ま、だいいね、ない,い。て、だいで。て、うちは、自分のこと、全体だ。全体、そこで、かんだ。さあ、で、ね、しか、さっき、だいで。あの、まだ、さむれた気をつかず。自分で、ね、うずか欲しい。やべえな。きちんとばかるだね。え、かるだいでさんと。

जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वर्षाचे दिसतात त्यांचं नाव कमल कदम ज्या त्या ठिकाणी राहील त्या सहाच्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळे हृतीची चिंता करू नका कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका आपण एकसंड राहिलो आणि जनतेच्या वर्षी मांजिरची ती कायम ठेवली तर काही अडचणी या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी ऐक तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी बोलत नाही तुमच्या घरी येतील だか、らはにしがあじゃあ、しいく、くしゃらせもなら。私はどんどん、ちんちんのはどかさめたら、どかさかむけどな。うちに,に,かかに、れかさむ、せんてた。私はゃあ、あくく。まじゃあ、むせえら、 हा अतिशय मौल्यवान ठेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंग राहून विचारांना उभे येतील तर सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता अभाव केला <laughs> आणखी येण्याची स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते एका बाजूला ही स्थिती आहे दुसऱ्या बाजूनं देशाचंच चित्र बघितलं आज दोन दिशेनं देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतात त्या राष्ट्राच्या हिताच्यामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा उल्लेख ठोप्रे यांनी केला ज्या वेळेला पहेरगावना काय घडलं काही नागरिकांची हत्या केली गेली आणि त्याच्या त्याच्यामाग कोण आहे काय याची चर्चा देशात झाली आणि काही निकाल घ्यावे लागले त्यावेळेला सरकारला आम्ही टीका नाही केली आम्ही सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांच्या हल्ले होत असतील तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर अर्थात आणणार नाही

私は私は死にない。といううに言がれた。それは私はパキスタンだ。私は死にない。それは私は死にない。それは私は死にない。 त्यांच्यामध्ये हो काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशातला लौकेट होतो आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्मितीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन शुक्र के केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्याबरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश आहेत प्रधानमंत्री पण फळ वेगळे पण अधिकार त्यांच्या हातात व्यक्तिगत संबंध की ज्यावेळेला मंत्रिमंडळाशिवाय सत्तेत नव्हते ते या फुले शहरात वाजावे आले होते आणखीन काही ठिकाणी आली होती असा असा देशाच्या बद्दल शेजाऱ्यांच्या ते व्यक्त पण हा दोनला देश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मित्र राहिला नाही आणि खाली श्रीलंका तोही आमचा मित्र आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा चिंचा प्रभाव हा चिंताजनक आहे म्हणजे सवन देश आणि त्याच्या बाबतीचं सगळे देश あにあんちゃぶで、すそわだえ、あそばねつしきないで。やたあさはえ、でさとねつざかないでた。でに、ひすそわだししき、だにふざけないきりない。とてちきま、でさがだいじだって。あにやてかにだしたらなぜ。 आमचा आग्रह हाव आहे तर राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्ष असतील एकच बसून देशाच्या महिलाच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूचन आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळं हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्तची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेणार असा हा अर्थ काळ आहे देशाचा शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी तर असेल आणि सामाजिक आयुक्त मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध दमाती भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इथे ते बदलू शकेल पण ते बदलायला विचाराने आणि दुसरीतून काम करणारा राजकीय भाषांची संगतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दोन त्यांची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृत पण काही घटक यांचा आत्मविश्वास धरून द्यायचा नाही समाजाचा एस असेल आदिवासी असेल श्रीविकास असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्या एक एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकारण राजकारण करणारा स्वच्छ कोणता तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती अभन निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इसुन फोटा कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम करण्यात करण्याचा आनंद एका गोष्टीचा आहे स्वच्छ म्हणजे की, की <laughs> संघटना ऐं संगते कम गे अधा वताीफ जयंती कल ऐं तुमे मई वेगी भूमिका मिली जयंते मज़ से की आ नवी दया तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागोहे त्यासंबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसलं मी सांगू इच्छितो की प्रमुख सरकारांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन श्री नवीन केले हे दिसले पाहिजेत आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देतो माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा दिव्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करत आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असू शकेल बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये Zilya dinlemedi. Zilya da cenneti süre. Ya sarayla istersen diyor. Yani evlilik ha. Kaçar <laughs> nedense, ekseni vurur, Ya dinlemedi. Ya Ya sarayla Ha kadar yeti ve ha da dinlemedi. Hani sözü माझी खात्री आहे की आणखीन एक कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात येते आणखी काम आपल्या करायचं हा आता कार्यक्रमाचा सोळा संपल्यानंतर दोनशे तीन म्हणजे सर्व लक्षात होतं तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वर्गाच्या संस्था आहे नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनीच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभं राहिलेल्या मुली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फरी आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि अफड తీన మహన్ నిర్వ మ విశ్వాస యావచ్చు అని వాళ్ళ చోదసా ఉంటుంది